नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले तीनशे नव्वद क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू येथे अवकालेले बावीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरही सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार येथे अवकालेले दोनशे शहात्तर क्विंटल जास्तीचा दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले सातशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे अडुसष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले ऐंशी चाळीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे दर्यापूर येथे अवकालेले चारशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे माहुरी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरी तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे गेवराई बीड येथे अवकालेले आहे एकोणाई एकोणनव्वद क्विंटल जास्तीत दर सहा हजार सातशे पन साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले सात क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे पांढरा.